फॅमिली कशा आहात सगळे? मजेत आहात का? सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.
दे.
शुभ सकाळ. हे बघा गावाची सकाळ कशी. नाही जळत. डाळ शिजलीच नाही अको अजून.
पकड कुठे?
जेवाय बधीर नाही काढला.
ही येडी तर यायची.
पागल आहे का
सरळ नाही जात ना मला जरा.
काय तुझा काय भरोसा नाही.
हो का? पकड का? बघा बरं. म्हणजे पाणी आहे का मला असं?
तू? एक काम सर, डाळ बघू दे. पोरी बाराला उठणाऱ्या बघा इथं सहाला भांडे घासताय.
इकडं काय
बघितलं, मुंबईच्या पोरी गावाला येऊन कामं शिकल्या.
तिथं बसा, चहा जे चहा देतो तुम्हाला सगळ्याला.
बरं आहे का मामा?
तुला भांडे घासायला जीवावर आलतं
मामा बरं आहे का? हा.
हा?
बघा पोरी कशा आमच्या भांडे घासतात गावाला येऊन.
ए उठव.
आणि इथं जेवण चाललंय सकाळी सात वाजता.
जेवण चालणारच ना, भूक एवढी लागली तर.
भयाचा पहिले काढून टाक.
बघा सकाळचा नाश्ता.
एवढं मोठं ताट होतं.
सात वाजले नाही तर भुका लागल्यात. काही आता चाय ठेवलाय. आज आखिदी असल्यामुळे पोळ्याची पण तयारी चालली. भूतीन उठले आता.
तुला भांडे घासायला जीवावर आलं.
जेवण आलं तुला भांडे घासायचं? मग झोपते का वापस?
लाईट लाईट येऊ दे.
गावाला पाचला सकाळी लाईट गेली, आता नऊला येईल.
होतो बघा.
चालू आहे.
जयताईचा मिसकॉल आलाय.
त्याचा मिस नेतच नाही त्याच्यात.
आमच्यासोबत कशाला पाठवलं माहिती का तुला हॉस्टेलला सोडायला? बघ ना आता कसं सोडतो तुला. चल बाहेर. चल, तुझी बॅग भरलेलीच आहे. चल.
तुझं झालं ना? तुझं झालं.
बाहेर नाही झालं मग मला काय बसायचं.
असं आताच खाऊन बसला.
हे पाय, हे म्हैस कशी खाते.
बघ ना, मी सांगते.
आईला ते बघ चिळे बिस्किट द्यायला.
आमटीसाठी कांदा भाजायला टाकलाय. डाळ घे इकडं, आपली डाळ पण शिजून झाली. घे वर्षाकडे दे तू. वर्षा पकड ग.
दे मला चहा.
आईचा उपवास आहे.
नाही दे गरम.
पेला घ्यायची होती तू.
नाही पे.
पण याचं पाणी काढून घे.
मग ते चहा दिली का?
बघा डाळ पण शिजून झाली आपली पुरणासाठी.
त्यातलं पाणी काढ.
आमटीला कांदा पण भाजून घेतला. आता आपण डाळ नितळून घेऊ, पाणी काढून घेऊ.
काढून घेते आणि डाळीला सूप फुटली.
बरोबर खाली चमचा.
हम्म.
ह्याच्यातच शिवून घ्या ना.
गुळ टाकू
हो कुठं?
आणि बघा, एक किलो डाळ घेतली. एक किलो डाळीसाठी एक किलो गूळ घेतलाय. सुंठ आणि ब अक्रोड कुटून घेतलंय.
जायफळ जायफळ.
बडीशेप, जायफळ जायफळ आणि सुंठ कुटून घेतले. बडीशेप घेतला. आता बडीशेप भाजून आपण कुटून घेऊ. तोवर गूळ आपण डाळीमध्ये टाकून घेऊ. मस्त गरम करू गूळ टाकून. जेवढ्या पोळ्या गोड तेवढं चांगलं लागतं. कर की. हे बघा आपलं डाळ गूळ. आता हे बघा सुंठ बडीशेप पण वाटून झाली.
वर्षा, तू हे घे बरं तू.
जायफळ वाटून घेतलं. एक किलो डाळ, एक किलो गूळ. हे बघा आमटीसाठी मसाला पण वाटून झाला आहे.
भाजी.
आपण मस्त आमरस पण करणार आहे. आमरससाठी बघा आंबे भिजवून ठेवले पाण्यामध्ये. हे गावठी आंबे बघा. बघा रस याचा भरपूर रस निघाला.
चमचे घे वर्षा.
हे बघा रसाळे आंबे हे.
किती घेऊ? एकच घे चमचा.
रेखा काय करते?
बडीशोप, सुंठ, जायफळ भाजते.
भाजते. बघा सुंठ, बडीशेप, जायफळ पण भाजून घेतलं. आता आपण पटापट पुरण वाटून घेऊ. अरे आजचा आपण मसाला आपण पाट्यावर वाटू. गावाला आलं तर गावरान पद्धतीने जेवण बनवू आज आपण.
चड्डी दे ना.
मला नाही माहिती कुठे.
चड्डी मॅन, चड्डी मॅन.
आता भाजून झालं एकदम गावठी पद्धतीने आमटी बनवू, एकदम झणझणीत. बघा हे भाजून झालं. आता जायफळ ते आता टाकून घेतलं. आता पुरण वाटून घेऊ. बघा आता आगोळ्या करून तयार झाले बघा पलटण आमची.
बस ना काय एवढं.
बघा याला पोरगी बघायची हाय का पोरगी लवकर तुमच्याकडे कमेंट करून सांगा.
मम्मी.
आगोळ्या झाल्या आता पटापट.
होय.
आ
तिच्या या काकाची आजी होती, काय माहिती म्हणते ती सुमनची पोर नातीला.
हा म्हणायचं ना मग हा सुमनबाईचे नाते.
आई म्हणली हा. तर म्हणती कोण आहे, कोणाची पोरगी आहे?
हा
मग ती बंडी बंडी म्हणती, नावाच येत नाही तुझ्या तोंडात लवकर.
आहे ना मग.
कधीच दिसली नाही का?
हे बघा गव्हाच्या कुरड्या आहे बघा कशा पांढऱ्या शुभ्र आहे आणि किती मोठ्या मोठ्या झाल्यात बघा. चला आता आपण सगळ्या कुरड्या तळून घेऊ.
तर बघा पब्लिक कशा पद्धतीने कुरड्या तयार होते. हे बघा इथं वाटण चालू आहे.
हे बघा इथं भाज्याची तयारी करते. तीन कांदे घेतलेत मोठे मोठे आणि आता मिरची, लसूण, जिरं कुटून घेते.
इथं बघा आमच्या घरात राडा, घर छोटं आहे त्याच्यामुळं राडा.
इग्नोर करा राडा, सगळं खाली खाली त्याच्यामुळे राडा आहे.
आमच्या गावाचं घर.
राजे त्यांना दाखव बाय काय करते.
हे बघ, अर्धी पब्लिक इथं आहे. कोण कोण बसलं इथं
हो वेड वेड घेतोय हे पण घेतो.
बघा. तर मिरची बिरची कांदा टाकून घेतली.
आता मिरची मी टाकून घेतली, आता आपण बेसन पीठ टाकून घेऊ.
बस झालं. हं?
ते दोन तर कशाला ठेवल्या मग?
सगळ्यात राहायचं. हा ते मी येतो दिवसभर.
आमच्या सासूबाई करडीची भाजी कापायला लागल्यात. या करडीची भाजी खायला गावाची करडीची भाजी कोणाकोणाला आवडते कमेंटमध्ये नक्की सांगा.
आता आम्ही दुबईला जाईल डायरेक्ट.
घेतली मिसरी लावून. <laughs> बघा मिसरी भाजी जीव.
मी मिस्त्री बघा काम.
<laughs> बघा आमचे मोठे भाऊ,
पहिल्या मिस्त्री नंतर बाकी सगळं.
आमचे सासरे पण उभा आहे. आम्ही सगळे फुल फॅमिली आलोय फिरण्यासाठी. बघा हा जेवतोय, मामा उभा आहे, भाऊ उभा आहे.
इकडे सासूबाई बसली.
बोलते का नाही?
तू कर तर पोळी इथे लाटून घे, कर पटापट पोळ्या.
आका म्हणा बसलो सरली का
झालं जेवण सरला ताई?
झालं.
झालं. <laughs> जेवा पटापट पोळ्या. हे बघा आपल्या पुरणपोळ्या करून झाल्यात, अजून थोड्या बाकी आहे.
कोंबड्यालाच विचारत होते.
बघा लेकर जेवायला लागले. सोम्या जेवण कसं झालंय?
स्वामी काय म्हणते सोमन चांगलं
चांगलं आहे. काय काय केलं आपण जेवायला आज?
सांग ना.
पोळ्या पुरणाची पोळी बोल, पुरणाच्या पोळ्या बोल.
पोळ्या, दूध दूध आमटी, भात.
हो का पोळ्या केल्या, दूध केलंय, पापड केलाय, अजून भज्या केलाय.
आमरस, आमटी.
कुठे आहे?
हे काय आमरस आहे, आमटी आहे, सगळे. काय काय खाणार?
सगळं खाईन.
सगळं खाशीन.
थोडं थोडं माणसं बी कशी.
हम्म, थोडं थोडं.
हा सगळं खाईल.
हम्म.
आणि चिवला बघा आमच्या.
बघते भजे कसे झालेत ग? भारी झाले.
हा?
हा.
अगं हे काय आलं वळायला?
आपला आखरीचा स्वयंपाक सगळा करून झालाय.
बाबू झोपलाय पण.
पुरणाच्या पोळ्या, आमटी, भात, कुरड्या, पापड, भजे, आमरस.
हे आले आले आले. मोठी लेक आली म्हणा.
माझी मोठी मुलगी आली.
आता बघा मोठी मुलगी पण आली आमच्या, आज आखिदी आहे. आम्ही गावाला आलोय ना, त्यामुळे मोठ्या मुलीला पण बोलून घेतलं आम्ही जेवण्यासाठी.
बोला नंदनी.
तर चला या पोरगी बघा आमच्या आली. बघा आमचा गोलू मोलू पण आलाय आखिदीला जेवायला.
नंदनी लावते ए, पहिले नानीच्या गळ्यात पड.
हे काय ते?
कशी आहे का नंदे?
हा बरी आहे. काय ग?
हा बघा, ती सगळ्यात मोठी आहे घरामध्ये.
मोठी पोरगी.
आखेदीसाठी जत्रासाठी ती पण आली. हम्म. बघा साहेब बसलाय. प्रदीप कसे बरे आहे का? हा, आमचं पण मजेत.
व्हिडिओ काढ.
साई ए साई या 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 या.
काकू बघ त्याच्याकड. अगं बघ तर.
बघा कॉमेडी.
ऐकलं ग बाई हा.
तो बघतोय सगळ्याला.
आवरा पडापडा जेवून घ्या. ऊन बघा बाहेर किती झालंय, अफाट ऊन आहे, पण हवा पण तेवढीच मस्त आहे गावाला. त्या का किती पोळ्या राहिल्यात अजूक? किती पोळ्या राहिल्या अजूक?
तीन पोळ्या होत्या.
अजूक तीन हो तीन. बघा करडीची भाजी पण करायची आहे. हे बघा गावाची करडीची भाजी आहे, मस्त आपण करडीची भाजी पण बनवू. हे बघा आमटी पण बनवली, आमटी आहे बघा, भजे एवढे तळले. व्हिडिओ आपण इथे एंड करू, कारण की सगळे पाहुणे आले, आता गप्पा मस्ती चालली. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा आवडलाय गावाचा. चला बाय बाय.